हे आमच्या गावातले भटकंती पोरा, एक, दोन, तीन. इकडे ट्रिपल सीट अलाउड नाही, तरी पण हे साले घेते ट्रिपल सीट. यांनी कोण समजावील आहे?
चालले आईस्क्रीम काय रात्रीचे 1 वाजता.
एक वाजला, रात्रीचा 1 वाजला. इकडे लाईटी आहे बघा, लाईटी चालूच नाहीत कुठं. तुम्हाला वाटत असेल असं की 10 एक वाजलेत, पण 10 एक वाजले नाही आहेत. हे बघा, लाईटी सगळ्यांच्या लाईटी ठेवलेली आहेत चालू, कारण गणपती आहेत ना घरात. या बस स्टॉप पण इथं माणसं नसतात, पण आहेत.
आहेत.
आता आहेत ती बघू नका.
माणसं नाहीत.
माणसं नाही. 1 वाजले, 1 वाजता कुठं असतील माणसं?
चकणीचा प्रकार आहे.
हा.
यही नहीं, अभी और सुनिए.
<laughs> या टकणीचा प्रकार. या तुम्हाला वाटत असेल माणसं, ही तीन माणसं दिसते.
ही भूत आहेत.
भुताटकी आहे चालली.
मागचा मेन भूत आहे.
तर दिसत नसेल आता, थांबा, फोकस मध्ये दाखवतो. हा दिसला, आता दिसत. ही मधली चेटकीण आणि
पुढची दक्षिण.
डकीन. ही तीन तीन भूता.
मागचा कोण सुंदर.
हे बघा, ही ती आईस्क्रीम खायला जाते 1 वाजता. रस्ता फुल सुमसान पडलाय. या
आणि अशा प्रकारे रात्रीचे 3 वाजलेले आहेत.
3 वाजले आता. आता
2 मिनिटं रात्रीचे 3 वाजलेले आहेत.